नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कपाशी या पिकाचं खत व्यवस्थापन पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या भरघोस उत्पादनासाठी सेंद्रिय खतांबरोबरच रासायनिक खतांचा सुद्धा वापर करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी योग्य खतं दिल्यानंतरच आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतांसोबतच मॅग्नेशियम, कॅल्शियम ही दुय्यम अन्नद्रव्ये सुद्धा कपाशी पिकाला महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर झिंक, बोरॉन, लोह, मॅग्नीज, मॉलिब्डेनम इत्यादी सारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची देखील थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्या कपाशी पिकाला गरज असते. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या कृषी समाधान टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिला डोस देत असताना तो डोस आपण जमीन तयार करताना किंवा लागवडीबरोबर देऊ शकता. त्यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट 3 ते 4 बॅग प्रति 1 एकरसाठी किंवा 2 एकरसाठी आपण देऊ शकता. गरजेनुसार पोटॅश म्हणजेच पालाश, म्युरेट ऑफ पोटॅश अर्धी ते 1 बॅग प्रति एकर किंवा 2 एकर क्षेत्रासाठी आपण देऊ शकता किंवा गरजेनुसार 1 बॅग DAP अधिक 20 ते 25 किलो पोटॅश प्रति एकरी आपण देऊ शकता किंवा 10-26-26 1 बॅग किंवा 12-32-16 1 बॅग किंवा 14-35-14 1 बॅग अधिक पोटॅश 30 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी आपल्याला कपाशी लागवडीबरोबर द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला लागवडीनंतर दुसरा डोस देत असताना 25 ते 30 दिवसांनी द्यायचा आहे. 25 ते 30 किलो युरिया प्रति एकर क्षेत्रासाठी आपल्याला द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा तिसरा डोस पाहत असताना 50 ते 55 दिवसांनी म्हणजेच कापूस लागवड केल्यानंतर 50 ते 55 दिवसांनी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट 2 ते 3 बॅग अधिक 25 ते 30 किलो युरिया प्रति एकर क्षेत्रासाठी आपल्याला द्यायचा आहे किंवा 10-26-26 1 बॅग अधिक 25 ते 30 किलो युरिया प्रति एकर क्षेत्रासाठी आपण देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला चौथा डोस पाहत असताना लागवडीपासून 70 ते 75 दिवसांनी 25 ते 30 किलो युरिया प्रति एकर क्षेत्रासाठी आपल्याला द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या खतांबरोबरच आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो एकरी अधिक उत्पन्नासाठी हे सुद्धा आपल्याला द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, भरघोस आपल्याला उत्पन्न जर घ्यायचं असेल तर ही खतं तर आपल्याला 4 डोसमध्ये द्यावीच लागतील. त्याचप्रमाणे आपल्याला NPK water soluble fertilisers म्हणजेच 19-19-19 विद्राव्य खत 100 ग्राम अधिक मायक्रोला 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, NPK 19-19-19 पिकाच्या जोमदार वाढीसाठी याचा आपल्याला वापर करायचा आहे.
त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, 12-61-0 हे सुद्धा NPK विद्राव्य खत हे आपल्या कपाशी पिकाला भरपूर जास्त प्रमाणात फुटवा येण्यासाठी याचा आपल्याला वापर करायचा आहे. हे वापरत असताना 12-61-0 100 ते 125 ग्राम अधिक मायक्रोला 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपल्याला झाडाची वाढ थांबवून फुलं आणि फळांची जोमदार पद्धतीनं वाढ करण्यासाठी आणि फळांची साईज वाढवण्यासाठी NPK विद्राव्य खत 0-52-34 100 ते 150 ग्रॅम अधिक मायक्रोला 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाची बोंडांची क्वालिटी सुधारण्यासाठी, त्याचप्रमाणे बोंडांचं वजन वाढण्यासाठी, साईज वाढण्यासाठी, बोंड लवकर फुटण्यासाठी NPK 0-0-50 विद्राव्य खत अधिक मायक्रोला 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं जर आपण खताचं नियोजन केलं, विद्राव्य खतांच्या फवारण्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर आपल्याला एकरी 20 क्विंटल कापूस घेण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.